हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा.
आमच्या इथं बसलाय मेला. मी आले बाजारामध्ये, चालले रुपाली थांबली तिकडे. मी आले बाजारामध्ये आणि रुपालीबाई थांबलेले तिकडे. आमच्या इथं मेला बसला, मेला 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 मेला. एक मिनिट,
हे मेलाचाच प्रकार आहे ना?
चला तिथून मधून घुसू मग.
आहे ना तिथे जागा मधून?
कुठून?
तिथूनच.
आले लक्षात नाही.
हां हां हां.
चलिए, कैप बोलिए मैडम.
कृष्णा म्हणला मला काय 80.
बोलिए, टोपी मोजा.
तर रुपाली आणि मी गेलो होतो मार्केटला आणि मार्केटला मस्तपैकी मेला बसला होता. मार्केट मंगळवारचं थोडंसं बंद झालं आहे, दिवाळीपासून बंद केला आहे आणि आता मेला बसला आहे. तर मेल्यामध्ये आपण लवकरच जाणार आहे फिरायला. तर तिकडून येताना मी भाजी आणली मार्केटमध्ये आणि रुपालीने मला सांगितलं, अहो ताई, आज ना आजपासून म्हणजे उद्यापासून जे आहे ना ते चिकन वगैरे बंद करायचं, कारण मार्गशीर्ष महिना लागतो आहे त्याच्यामुळे. तर मग मी आजच्या दिवशी खूप म्हणजे आदल्या दिवशी खूप चिकन आणलं होतं, खूप म्हणजे 1 किलो आणलं होतं आणि माझ्या मिस्टरांना काही खायचं नव्हतं. मग अर्ध्याचं त्या दिवशी मी अर्धं वाफून ठेवलं म्हणजे आणि अर्ध्याचंच कालवण केलं आणि मग म्हटलं की दुसऱ्या दिवशी आपण त्याचं बिर्याणी बनवूया. तर रुपालीने तसं सांगितलं की अरे म्हटलं आता म्हणजे पहिल्यांदाच असं झालं आहे मला की मला माहीत नव्हतं की जस्ट उद्यापासूनच आपल्याला हे करायचे म्हणजे पाळायचे सगळं, नॉनव्हेज वगैरे बंद करायचे महिनाभरासाठी, कारण मार्गशीर्ष महिना येतो आहे म्हणून. तर मग अचानक असल्यामुळं मला काही हेच नाही झालं, पण मी आणून ठेवलं होतं. तर तुम्हाला माहीत आहे मी ना कधी पण हे करताना म्हणजे मार्गशीर्ष महिना लागायचा असेल किंवा मग सोमवारचे नाही का ते श्रावण लागायचं असेल तर अगोदरच महिनाभर म्हणजे आम्हाला खायचं नसतं तर महिनाभर अगोदरच आम्ही खाऊन घेतो, म्हणजे सगळं लास्ट दिवसपर्यंत सगळं खाऊन घेतो आणि नंतर मग महिनाभर नाही खात. तर मग त्याच दिवशी आता तुम्ही म्हणाल की मार्गशीर्ष सुरू झाला आहे, तर हे 2-3 दिवसाचा पूर्वीचा व्हिडिओ, त्याच्यामुळं मला आत्ता पोस्ट करणं झाला हा. तर त्याच्यामुळं मी आत्ता हा पोस्ट करते. तर आदल्या दिवशी चिकनचं कालवण केलं, आता दुसऱ्या दिवशी हे करते, आता बिर्याणी बनवते. आणि सगळे आयटम जे आहेत चिकन नॉनव्हेजचे सगळे आयटम जे आहेत ते मी खाऊन घेणार, म्हणजे महिनाभर आपल्याला काही खाऊ वाटत नाही किंवा काही आठवण येत नाही कशाची. हे माझं पहिल्यापासूनचं आहे. आणि सगळं खाऊन घ्यायचं, एक पण असं डिश नाही ठेवायची की सगळं ते खाऊन घ्यायचं आणि मग महिनाभर आपण त्याच्याकडे बघायचंसुद्धा नाही किंवा घरात आणायचंसुद्धा नाही असं. तर खूप दिवसानंतर मी अशा प्रकारची बिर्याणी बनवते, कारण खूप दिवस झालं आम्ही म्हणजे वेदांच्या बड्डेला मी फर्स्ट टाईम केली होती दम बिर्याणी. आणि तेव्हापासून की जेव्हा कधी बनवायचे झाले ना बिर्याणी तेव्हा आम्ही अशीच बनवते दम बिर्याणी. आणि ही बिर्याणी जी आहे ती मी विसरले होते बनवायची. आणि समीक्षाचं पण चाललेलं की मम्मा ती बिर्याणी मला पण आवडते आणि तशीच बिर्याणी बनव, म्हणजे नाही का 2-3 वेळा तिचं चाललं होतं. तर म्हणलं आता नाही का आपण बनवतोच आहे तर आपण अशी बनवूया, कारण चिकन थोडंसं होतं, अर्धा किलो चिकनचीच मला बिर्याणी बनवायची आहे. तर म्हटलं की अशी बनवावी. आणि ही पण खूप दिवस झालं होतं आवड म्हणजे खायची होती, इच्छा होती, पण घरच्यांचं चाललेलं, मिस्टरांचं चाललेलं की दम बिर्याणी बनव, म्हणून आता ती दम बिर्याणी बनवत होते आत्तापर्यंत. आता ही खाऊ वाटते म्हणून अशी बनवते. तर मस्तपैकी अगोदर तुम्ही बघितली असेल मी कशी बनवते, एक प्रकारे ते हेच बनवते, एक नाही का पुलाव असतो चिकनचा पुलाव, तर तसा बनवते. साधी सिंपल पद्धतीने मी बनवत असते हा. तर तशा पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करते. आणि 2 दिवसानंतर आपल्याला काहीच नाही खायचे, काहीच म्हणजे चिकन मटन सगळं वर्ज्य. तर आता मी डाएट वगैरे करते ना, तर डाएटमध्ये माझं म्हणजे चिकन मटन तर हे तेलकट किंवा मसालेदार पदार्थ नसतात खायचे. पण आता माझं डाएट चांगलं होईल असं मला वाटते, कारण हिवाळ्यामध्ये ना डाएट होत नाही जास्त. आणि हिवाळ्यामध्ये जास्त म्हणजे आपण पाणी पित नाही, जेवण वगैरे जास्त खात होतं, त्याच्यामुळे ना की डाएट होत नाही, जे खाल्लेलं आहे ते अंगी लागतं. तर त्याच्यामुळं आता हे जेव्हापासून मी बंद करेल नॉनव्हेज, तर तेव्हापासून माझं डाएट चांगलं राहील असं मला वाटते. की आणि सगळं मी प्रॉपर पाळणार आहे. आता जेव्हापासून मी डाएट करेल तेव्हापासून तुमच्यासोबत मी शेअर करेल की मी कसं डाएट वगैरे फॉलो करते किंवा काय, कारण खूप जणी मला विचारत पण असतात की ताई तू डाएट कसं करते किंवा काय खाते, संध्याकाळी काय खाते, सकाळी काय खाते, जेणेकरून तुझं एवढं वजन तुम्ही मेंटेन ठेवलेलं आहे. तर मी सांगेल तुम्हाला कधीतरी मी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जीवन हे एकदाच मिळालेलं आहे. डाएट पण मी मला जमेल तसंच करते, म्हणजे नाही खायचं तर नाहीच खायचं, पण जी गोष्ट मला खाऊ वाटते ना ती गोष्ट मी खाते, कारण कधी कोणता दिवस आपला शेवटचा असेल सांगता येत नाही. त्याच्यामुळे खाऊन पिऊन मस्तपैकी राहा. ज्या दिवशी तुम्हाला खाऊ वाटलं, ज्या दिवशी मनापासून वाटतं आज नको डाएट, तर त्या दिवशी नका खाऊ करू. काही एका ह्यानी हे नाही होत, वाढत नाही किंवा काय नाही होत, असं मी माझं मनाला मी समजवलेलं आहे आधीपासून. त्याच्यामुळे जे काय खायचं आहे आणि पुढं डाएट करायला आहेच की एवढं आयुष्य पडलेलंच आहे, बघूया करूया. आणि झाले गेले सगळं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही एवढं. पण तुम्हाला जर स्ट्रिक्टली फॉलो करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि माझं करून झालेलं आहे स्ट्रिक्टली फॉलो, त्याच्यामुळं मला जरी वाढलं वजन माझं तरी पण ते कंट्रोल कसं करायचं हे समजलेलं आहे. कॅलरीज बर्न म्हणजे किती गेन केलं तर किती बर्न करायचे हे मला समजलेलं आहे गणित, त्याच्यामुळं मग ते काय टेन्शन नाही तसं माझ्यासाठी. तर आता चला इथं आपलं चिकन मी अगोदरच शिजून घेतलेले, त्याच्यामुळं फक्त मला ते गरम करायचं होतं. आणि आता मी मसाले वगैरे तयार करून घेतलेले साधी सिंपल पद्धतीने, त्याच्यामुळं काही जास्त आणि पण हीच साधी सिंपल पद्धतीच मला खूप टेस्टी लागतं, आवडतं. हाच भात जास्त आवडतो मला. तर सगळे मसाले मी घेतलेले आहेत आणि आता हे मसाले जे आहेत ते मी याच्यामध्ये टाकणार आहे.
काय भांडण नाही रे.
तर मस्तपैकी आपला पुलाव झालेला आहे रेडी आणि मस्तपैकी छान असं चिकट नाही झाला, काय नाही झाला, मस्त झालेला आहे. आणि तिखट पण तसंच मला जसा आवडतो तसा झालेला आहे. सोबत मी कांदा आणि मुळा घेतलेला आहे खायला. तर मस्तपैकी या एन्जॉय करायला शेवटचा एक दिवस, एक दोन दिवस. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.